नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये प्रदर्शन भरलेलं आहे मॉडर्न हायस्कूल या ठिकाणी विज्ञान ganitpradrshan. त्यामध्ये अनेक प्रकारचे मॉडेल्स विद्यार्थी घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी गरिबांचा कुलर, हा कुलर या विद्यार्थ्याने आणलेला आहे शासकीय माध्यमिक आश्रमशाळा केळी रुमरवाडी या शाळेच्या वतीने. आता बघा, हा कूलर तुम्हाला दिसतोय, त्याच्यामध्ये छानपैकी डिझाईन केलेला आहे. आपले पारंपरिक आदिवासी चित्रकलेचा नमुना पाहायला मिळतोय. मला सांग, तुझं नाव काय आहे आणि तू कितीला शिकतोस?
माझं नाव प्रणव अनिल तळपडे, मी इयत्ता 12वी मध्ये शिकतोय.
अच्छा, तर काय प्रयोग आहे हा आणि काय तू या ठिकाणी प्रदर्शनामध्ये काय आकृती घेऊन आलेला आहे, काय मॉडेल आहे हा,
तर हा गरिबांचा कुलर बनला आहे खास आपल्या आदिवासी लोकांसाठी, कारण आता उन्हाळ्यामध्ये तापमान जास्त वाढलेलं असतंय, त्यासाठी आपल्या महागडे एसी येऊ शकत नाही आपल्या आदिवासी भागातले लोक. त्यासाठी आम्ही हा कूलर बनला आहे, जेणेकरून आपले लोक, समाजातील सगळे लोक आपण हे प्लास्टिक कचऱ्यापासून व्यवस्थापन सुद्धा करू शकतो आणि हे सहज उपलब्ध आहे. याच्यासाठी एकही रुपया खर्च नाही, आपण आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध करू शकतो. या साईडने तुम्ही बघू शकता,
याचा वापर कसा करतात ते मला सांगा.
तुम्ही थोडक्यात बघू शकता, तुम्ही तोंडाजवळ हात धरून पाहू शकता. हा केल्यानंतर आपल्याला गरम वाफ लागते आणि त्याच हातावर आपण फुंकर मारल्यावर जेव्हा बाहेर हवा येते तेव्हा ती थंड जाणवते. त्याच तत्वावर हे मॉडेल बनवलंय. म्हणजे ह्या बाटल्यांचा आकार जो मोठा आहे, मोठ्या आकारातून लहान आकार कापले. ही एक खिडकी तुम्ही बघू शकता, खिडकीच्या आकारात एक पुठ्ठा कापेले, ज्या पुठ्ठ्याला आपण बॉटल्स लावलेल्या. आता हे आपण असं लावल्यानंतर आपण कोणत्याही घराच्या आपण खिडकीला बसू शकतो. तुम्ही थोडक्यात तिथे हात घालून बघा, हात घाला मध्ये 2 मिनिटं, नाही इथे खिडकीतून हात घालतो तुम्ही.
इकडून बर,
तुम्हाला आता इकडून मी हवा घालतो, समजा ही बाहेरील हवा आहे, ही तुम्हाला मध्ये थंड वाटेल. म्हणजे बाहेरील तापमानापेक्षा घरातील तापमान हे 3 ते 4 डिग्री सेल्सिअस आपल्याला कमी राहणार आहे आणि हे खूप उपयुक्त आहे. याच्यासाठी एकही रुपया खर्च नाही आणि बिना इलेक्ट्रिसिटीच आहे. आपण आपल्या घरातील खिडक्यांना सहज आणि साध्या पद्धतीने
मला एक सांग बाळा, इकडून जी हवा येणार आहे ती नॅचरल हवा येणार आहे?
हो हो नॅचरल हवा येणार.
बर, फक्त नॅचरल हवा उन्हाळ्यात जी काही गरम असते ती आतमध्ये गेल्यानंतर ती थंड होणार आहे.
हो थंड. याला विज्ञानाच्या भाषेत जूल थॉम्सन इफेक्ट म्हणतात. म्हणजे जेव्हा हवा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे जाते आणि तिला प्रसरण पावण्यासाठी जेव्हा जास्त जागा मिळते तेव्हा ती हवा थंड होते.
अच्छा, याला खर्च किती आहे?
याला एकही रुपया खर्च नाही सर, कारण आपण जे बाहेर लोक फिरायला जातात, पाण्याची बॉटल सहज विकत घेतात, पिल्यानंतर फेकून देतात. आपण त्याच बाटल्यांचा उपयोग करून आपण हे कूलर बनवू शकतो.
आणि ही घराची प्रतिकृती आहे,
हे समजा आपलं हेच घर आहे समजायचं, हे आदिवासी भागातली मुलं असून म्हणून आम्ही एक घराची एक डिझाईन म्हणून आपण बनवलंय. आणि एक खिडकी म्हणजे ही खिडकी आहे समजायची आपण, या खिडकीला आपण सहज बसू शकतो. याला असं काहीच नाही का पुठ्ठ्याच्या साईने आपण सिंपल दोन आपण बांबूच्या काठ्या सहज लावू शकतो आपण याला.
म्हणजे हे जे तू डायरेक्ट घराला बसवलेलं आहे, तर आपलं जे नॅचरल घर असेल त्याच्या खिडकीला देखील आपण हे बसू शकतो.
हो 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 शकतो. हो
त्याच्या साईडला हे होल असे ठेवलेले आहे.
हो. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की ही बाटलीचा आकार झाकणाची बाजू खिडकीच्या आतल्या बाजूने ठेवायची आणि बाहेरच्या साईड ठेवायची मोठी बाजू, जेणेकरून हवा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे गेली पाहिजे.